पोटनिवडणुकीचा खर्च टाळण्यासाठी कोकाटेंच्या शिक्षेला स्थगिती देण्यात आली. कृषीमंत्री manikraokokate यांच्या शिक्षेला शिक्षेच्या स्थगितीचा निकाल देताना कोर्टाने हे निरीक्षण नोंदवलं. manikraokokate यांना ट्रायल कोर्टानं दिलासा देताना ही महत्त्वाची टिप्पणी केली. manikraokokate यांना शिक्षा झाली असती तर ते अपात्र झाले असते, पोटनिवडणूक घ्यावी लागली असती आणि यामध्ये जनतेचा पैसा खर्च झाला असता. खर्च टाळण्यासाठी manikraokokate यांच्या शिक्षेला ट्रायल कोर्टानं स्थगिती दिली. सरकारी कोट्यातून कोकाटे यांनी चार घरं लाटली, त्या प्रकरणी कोकाटे यांना शिक्षा सुनावण्यात आली होती. कोकाटे यांचा दोन वर्षांचा कारावास आणि पन्नास हजारांचा दंड असं शिक्षेचं स्वरूप होतं. दरम्यान नाशिक कोर्टाचा निकाल योग्य नाही, त्याविरोधात उच्च न्यायालयात आव्हान देणार असल्याची माहिती वकील सतीश वाणी यांनी दिली.
आता जजनी काय निकाल दिला त्याला वरिष्ठ कोर्ट आहे, पण ज्या घाईगर्दीमध्ये दिला, जे लोक आहे त्यांना तिथे बाजू मांडून दिले नाही. सुप्रीम कोर्टाचे निवाडे माननीय, हायकोर्ट माननीय त्यांचे निकाले दिले. मला न्यायाधीशांवर काही कॉमेंट्स करायचे नाही आहे. त्यांनी का दिला, काय त्यांच्यावर कसं दिला, पण तो काही निर्णय आम्हाला अमान्य म्हणून आम्ही हायकोर्टात गेलो आहे. आणि एक लक्षात घ्या, when the matter is prejudice before the court, we have no right to comment on it. पण तो निकाल काही योग्य नाही.
हे कारण योग्य नाही आहे, हे कारण योग्य नाही आहे. वाजपेयी सरकार असताना ते तेरा महिन्यामध्ये सरकार पडलं होतं. पुन्हा संपूर्ण देशामध्ये निवडणुका झाल्या होत्या. हे जे काही कारण देतात हे कारण पटण्यासारखं नाही आहे.
दरम्यान manikraokokate यांनी कोर्टाच्या निरीक्षणावर काय भूमिका मांडली तीही पाहूयात.
Zee चोवीस तास.